Hey guys, good morning, welcome back to new vlog. नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर अ, कालचा व्लॉग तुम्ही पाहिला असेल, जे की आपण अ, जे वाईन यार्ड होते, जे डेव्हलपमेंटमध्ये आहे, शंभर एकरावरती लागण केलेली आहे, ते पाहण्यासाठी गेलो होतो. त्याचा डिटेलमधला व्हिडिओ तुम्हाला काही दिवसामध्ये पाहायला भेटेल. तर आजचा व्लॉग असणार आहे जे की आपल्याला आपल्या आंब्याच्या बागेसाठी थोडंसं फाउंडेशन करायचं आहे, जे की आता आंबे लागल्यानंतर अ, त्याच्या वजन त्या फांद्यांना सहन होत नसतं, म्हणजे आंबे जास्त लागले त्याच्यामुळं त्यांना आपल्याला सपोर्ट द्यायचा. ते सपोर्टसाठी आपल्याला अं, तार पाहिजे, अं, बांबू पाहिजे, बरंचसं काय काय पाहिजे. ते आणण्यासाठी आपल्याला आज जायचं आहे, कारण की टाईमवरती काम करून घेणं गरजेचं आहे. कारण नंतर आंबे लागल्यानंतर आपण केलं तर थोडंसं ते अं, नुकसानकारक ठरतं, कारण की आंब्याला स्क्रॅचेस येतात वगैरे वगैरे. त्याच्यामुळे सेटिंग आता होते, त्याच्यावेळेस आपण करून घेतलं तर ते बेटर राहतं. त्यासाठीच आपण आत्ता जातोय. तर अं, मी कन्सिस्टंट राहण्याचा प्रयत्न करतोय थोडंसं, त्याच्यामुळं अजून याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट तुम्हाला पाहायला मिळतील ब्लॉगिंगमध्ये, जे की आता एकदम रॉ आणि रिअल आहेत. तर चला, ऑल सेट गाईज. शेरू आमचा बघू शकताय मोठा होतो आता. आज जरा त्याला आंघोळ घातलेली आहे, कारण की अ, त्याची त्वचा म्हणजे ते केसामध्ये जे किडे होतात ते होऊ नये, त्याला काहीतरी वेगळं नाव आहे, ते होऊ नये म्हणून त्याला आठवड्यामध्ये किमान एक वेळा तरी आंघोळ आपण घालतो. तर चला भेटूया आपण शॉपमध्ये, जिथून आपल्याला ते सामान घ्यायचं आहे. Here we R. इकडे बघू शकताय तुम्ही, इथं शेती रिलेटेड, बांधकामा रिलेटेड जे आपल्याला स्टील लागतं ते सगळं इथं मिळतं. जे की आपण द्राक्षाच्या बागेसाठी सुद्धा इथूनच अँगल जे असतात या टाईपचे ते घेतले होते, जे फाउंडेशनला आपल्याला लागतात. तर आंब्याच्या बागेसाठी पण आपल्याला इथूनच घ्यायचं आहे, जे की आपण लोखंडी तार यूज करण्याऐवजी अ, ते एक प्लास्टिकची तार येते, तार म्हणण्याऐवजी फायबरचे एक येते, ते मी तुम्हाला दाखवेलच. तर ते आपल्याला घ्यायचं आहे सपोर्टसाठी. तर चला बघूया आता कशा रेटनं आपल्याला बसते काय, सगळं तुम्हाला पाहायला भेटेल. तर काही समोर बघितलं तर हा सगळा स्टॉक आहे आणि क्रेन आहे इथं अक्षरशः ते लिफ्ट करण्यासाठी, कारण की ते मटेरियल खूप हेवी असतं. तर तुम्ही इकडं पाहिलं तर ते याच्यानी लिफ्ट करतात आणि ते जे गाडी असते नेण्यासाठी ट्रान्सपोर्टिंगसाठी त्याच्यामध्ये ते ठेवतात. तर हे सगळं बागेसाठी लागणारी तार असेल, त्याचबरोबर अ, बेदाना करण्यासाठी लागणारं ऑइल असेल, सोडा असेल, हे सगळं आपल्याला इथं मिळून जातं. बाकी भरपूर स्टॉक आहे, एका ठिकाणी आपल्याला सर्व मिळतं. बांधकामाचं असेल, शेतीसाठी जे मटेरियल लागतं ते इथं मिळून जातं. आणि इथूनच आपण सर्व परचेस केलं होतं त्या.
बारा टू पॉईंट फाईव्ह.
बरं हे किती बसते किलो?
ते सांगतो माहिती नाही, चारशेच्या आसपास काहीतरी मी काकांना म्हणलं होतं.
तर काही तुम्ही पाहिलं असेल ते जे तार आपल्याला घ्यायचे आहे प्लास्टिकचे आहे, ते फायबरमध्ये येते. लाईफ साधारणतः त्याची दहा वर्षापर्यंत असते. त्याला दहा वर्ष काही होत नाही, ऊन वारा पाऊस सातसुद्धा ते खराब होत नाही. आणि ते आपण ॲज अ सपोर्ट म्हणून आंब्याला यूज करणार आहे. आणि बघूया ते कसं असते, जर सीझनमध्येच फक्त ठेवायचे असते का सीझन संपल्यानंतर आपण काढून ठेवतो, हे आता आपल्याला हळूहळू कळेलच. कारण की आपण या फील्डमध्ये नवीन आहे, मग ते आपल्याला थोडंसं त्याच्यामध्ये काम करावं लागेल, प्लॉट व्हिजिट करावं लागतील, कसं वर्क होतं हे बघावं लागणार आहे. त्याच्यानंतरच आपल्याला सर्व गोष्टी माहीत होतील. तर हे कशा पद्धतीने लावलं जातं, ह्याचा फायदा कसा होतो हे तुम्हाला पाहायला भेटेलच. ते सध्या बिलिंगचं काम चालू आहे, ते झाल्यानंतर आपण ते सामान घेणार आहे गाडीमध्ये लोड करून आपल्याला फार्मवरती जायचं आपल्या. मग त्याच्यानंतर उद्या परवापासून काम चालू होईल. आज तर काय होणार नाही, जायला थोडासा लेट होईल. बाकी आपलं कंटेंट शूट आहे आणि खूप सारे पेंडिंग टास्क आहेत, आता ते मला कंप्लीट करायचे आहेत. घरी थोडंसं फंक्शन आहे त्याच्यामुळं त्याला टाईम द्यावा लागतोय. बाकी खूप सारं चांगलं काम करायचं आहे, पण पेशन्स खूप गरजेचं आहेत, कारण की रिझल्ट आपल्याला लगेच पाहिजे असतात, ते काही मिळत नाहीत. स्मॉल स्मॉल रिझल्ट जे मिळतात ते सेलिब्रेट करून आपल्याला पॉझिटिव्ह राहावं लागतं आणि काम करत राहावं लागतं. तेच मी सध्या करतोय. आणि या जर्नीमध्ये कोणीही नसतं बरं का तुमच्यासोबत, त्याच्यामुळं स्वतःला करायचं आहे, करत राहायचं, प्लॅन करायचा, त्याच्यावरती कन्सिस्टंटली काम करायचं, तोच एक आपल्याला वे आहे जर आपल्याला काय अचीव करायचं असेल चांगलं आयुष्यामध्ये. इथं तुम्ही जर बघितलं, ह्याला काय म्हणतात, पार म्हणतात आमच्या इकडे, तुमच्या इकडे काय म्हणतात कमेंटमध्ये सांगा. हे पण किंवा जे अँगल असतात बागेचे किंवा जे हुक्स असतात जमिनीमध्ये आपण अडकवतो, बारीक सारीक नटबोल्ट सगळं एका जागेवरती आहे इथं. आणि हे बेस्ट आहे कारण की शंभर ठिकाणी आपल्याला फिरावं लागत नाही. इकडं तुम्ही बघता तार आहे, विटा आहेत, सिमेंट आहे, सगळं आहे इथं. कॅरेट्स आहेत जे की आपल्याला बेदाणं करण्यासाठी लागतात, किंवा त्याचे शेडचे कागद आहेत.
सिंगल सिंगल मटेरियल इथं आहे एका जागेवरती आणि हे जोक नाही आहे एवढं सगळं हँडल करणं. आणि हे जर बघितलं तुम्ही, खूप वर्षाची मेहनत असते याच्या मागे, कारण की जेव्हा आपण बाग उभा केली तेव्हाच इथून आपण मटेरियल नेलं होतं. बाग उभा करून साधारणतः पाच सहा वर्ष झाली आणि पाच सहा वर्ष कंटिन्युअसली अशा स्पीडनं चालू आहे आणि हे मेंटेन करणं खरंच जोक नाही. त्याच्यामुळं आपण ह्याच्यातून एकच बोध घ्यायचा की कन्सिस्टन्सी खूप महत्त्वाची आहे. याच्यामुळे आपल्याला कंटिन्युअली आपलं काम करत राहायचं असते, रिझल्ट एका रात्रीत मिळत नाही. हे थोडंसं मला एक्स्ट्रा मोटिवेशन वाटेल, पण खरंच आयुष्यामध्ये जर काही करायचं असेल ना तर अशा गोष्टीतूनच आपल्याला बोध घेतला पाहिजे. तर चला आता भेटूया आपल्या शेतामध्ये.